पत्रकारांचं मी आभार मानतो, स्वागत करतोय, नमस्कार करतोय आणि आजच्या कृषी दिनानिमित्त तमाम शेतकऱ्यांना मी शुभेच्छा देतो. आज मुरबाड तालुका शेतकरी संघ यांची जी संचालक बॉडी जी बसलेली आहे, त्या बॉडीसाठी आमदार कथोरे साहेब यांनी अतिशय प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला यश आलं आणि खरेदी विक्री संघावरती मुरबाड आमदार साहेबांचा झेंडा फडकवला. या अकरा संचालकांची कमिटी, सॉरी सॉरी दहा संचालकांची कमिटी या ठिकाणी झालेली आहे आणि अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक या ठिकाणी झालेली आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या दिवसापासून आमदार साहेबांनी, आमदार कथोरे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी बसवले, त्याच्या दोन ते तीन दिवसामध्येच शेतकऱ्यांचे खूप वर्षापासून प्रश्न प्रलंबित होते आणि आमदार साहेबांनी एवढा खरेदी विक्री संघावरती एवढा लक्ष घातला की दोन ते तीन दिवसामध्येच शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सुटले जातील, माझ्या शेतकरी बांधवांना कसं न्याय भेटेल आणि एवढे शेतकऱ्यांचे पैसे अडकलेले आहेत, तर साहेबांच्या पाठपुराव्याने दोन ते चार दिवसामध्येच शेतकऱ्यांचे दोन हजार चोवीस या वर्षाचे पैसे, भात खरेदी या वर्षामधले पैसे चारशे त्र्याहत्तर लोकांना पैसे मिळाले. एकशे एकचाळीस लोक त्या एकशे एक्केचाळीस लोक त्याच्यामध्ये बाकी राहिलेले आहेत, त्यांना सुद्धा लवकरात लवकर पैसे मिळतील. आमदार साहेबांच्या माध्यमातून, कथोरे साहेबांच्या माध्यमातून आज बोनस दोन हजार वीस एकवीसचा बोनस खूप दिवसापासून प्रलंबित होता. साहेबांनी त्या बोनसाला तातडीने साहेबांनी चर्चा करून आम्हाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी पाचशे एकावन्न एकावन्न शेतकऱ्यांना बोनस बाकी होता, त्यापैकी पाचशे लोकांना बोनस हा येत्या दोन दिवसामध्येच पडेल. परंतु जे एकावन्न जे शेतकरी राहिलेले आहेत गेल्या मागील जे संचालक मंडळ आहे त्या मंडळाने एक चूक केलेली आहे. रब्बीमध्ये खरीप केलेला आहे, खरीपमध्ये रब्बी झालेला आहे, म्हणून एकावन्न लोकांचे ते एकावन्न शेतकरी वंचित राहिलेले आहेत. परंतु आता मला असं वाटत नाही त्या एकावन्न लोकांना पैसे मिळतील, कारण सरकार निर्णय हा एकच वेळा होतो. हे लोकांचे टोकन बनले, परंतु त्यांनी ते रब्बीमध्ये गेल्यामुळं त्यांना बोनस मिळू शकत नाही. आणि दोन हजार चोवीसचा सुद्धा बोनस येत्या पाच ते सहा दिवसामध्ये प्रत्येकाच्या अकाउंटला पडेल. परंतु मी एक सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतोय, माझ्या शेतकरी बंधूंना मी आवाहन करतोय का कृपा करून आपल्या खात्यामध्ये जे पैसे पडलेले आहेत त्यांना व्यापाऱ्याच्या हात ते पैसे व्यापाऱ्याच्या हाताला लागून देऊ नका. आपले पैसे आपण स्वतः काढून घ्या. आपण बँकेमध्ये गेले पाहिजेत, नाहीतर आतमध्ये बँकेतले चोर सुद्धा आपल्या अकाउंटला कात्री लावू शकतात, याची सगळ्यांनी काळजी घ्या. परंतु आपल्याला जे पैसे, भाताचे पैसे असतील, बोनसचे पैसे असतील, हे तुमच्या हक्काचे पैसे आहेत. हे तुम्ही हक्क स्वतः तुम्ही गेल्याशिवाय होणार नाही. आणि त्या पद्धतीमध्ये मी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतोय. त्यांचे भाडे या ठिकाणी आम्हाला दिसून आले, परंतु मासिक भाडे त्या ठिकाणी दिसून आले आणि आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला, जे भाड्यांची जे स्क्वेअर फूट जे जी भाड्यांची स्क्वेअर फूट असतील, ज्यांचं माप जेवढं असेल त्याप्रमाणे भाडा लावला जाईल.
मासिक मासिक
परंतु काही लोकांनी असा अर्ज केलेला आहे, आम्हाला आम्हाला काही लोकांनी अर्ज या ठिकाणी केलेला आहे का सव्वाशे रुपये भाडा हे कशा प्रकारे तुम्ही मासिक सव्वाशे रुपये भाडा हे तुम्ही चुकीचं लागताय काही लोकांना, आणि काही गाला गाळ्याधारकांना तुम्ही हजार पंधराशे ज्या पाच हजार ज्या पद्धतीची जी आकारणी केलेली आहे ती चुकीची आहे, अशी एका तीन लोकांचे अर्ज आमच्याकडे उपलब्ध झालेले आहेत.
पाच हजार.
अशा पद्धतीचं कारभार या ठिकाणी चाललेला आहे. परंतु आम्ही जेव्हापासून बसलो त्या पद्धत तेव्हापासून सगळ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या ऐकून घ्यायचं काम आम्ही केलेलं आहे. आणि आमच्या सिनियर आमच्या संचालकांनी आता जी बातमी तुम्हाला कळवली किंवा सांगितली, दोन हजार एकवीस पासून वृत्तपत्रामध्ये आता काल काहीतरी बातम्या आल्या, दोन हजार एकवीस पासून कमिटी अस्तित्व नसताना दोन हजार चोवीस पर्यंत जो कारभार चालवला त्या कारभारामध्ये कुठल्याही प्रकारचं फाईल सापडत नाही, कुठल्याही प्रकारचं तालतंत्र बसत नाही, कुठलंही गाळेधारकांचे दस्तावेजी पेपर नाही.
दस्तऐवज कागदपत्र
आणि आम-, आमदार किसन कथोरे साहेब यांनी जी कमिटी आता जी शासकीय कमिटी या ठिकाणी बसवलेली आहे ती कुठल्या कायद्यामध्ये आमच्या आदरणीय साहेबांनी जे म्हटले का ती ग्राह्य नाही, कमिटी
बेकायदेशीर.
बेकायदेशीर आहे, परंतु कुठल्या कायद्याने बेते-, बेकायदेशीर आहे ते त्यांनी दाखवून द्यायला पाहिजे.
स्पष्टीकरण
परंतु आपल्या कारभारामध्ये आपल्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्याच्यामुळं असे काही
निदर्शनात आलेले आहे की इलेक्शन निवडणुकीची फाईल पाहता मागील संचालक मंडळाने तीन वर्षे बेकायदेशीर असा कारभार चालवून शेतकऱ्याची व शासनाची फसवणूक केलेली आहे आणि त्यांनी ज्या निवडणुकीच्या प्रक्रियेला पूर्तता करायला पाहिजे हवी होती ती मतदार याद्या त्यांना योग्य अशा सु सुस्थितीत द्यायला हव्या त्या त्या न देता त्याच्यामध्ये अदलबदल करून गटनिहाय मतदार यादी तयार केली. परंतु सहाय्यक निबंधक सहकारी संस्था मुरबाड यांच्या कार्यालयाचे एकवीस अकरा दोन हजार तेरा रोजीचे पत्र पाहता असे दिसून येते की निवडणुकीसाठी नमुना नंबर ई एक व नमुना नंबर ई दोन व नमुना नंबर ई तीन मधील माहिती सादर करण्याबाबत एका पत्र कार्यालयाकडे दिलं होतं की जी यांनी यादी पाठवलेली आहे ती गटनिहाय पाठवलेली आहे, परंतु सहकारी संस्थेच्या कायद्याच्या नियमानुसार सदरची यादी ही मुरबाड तालुका कार्यक्षेत्र हा तालुका कार्यक्षेत्र असल्याकारणाने एकत्रित यादी यांना आवश्यक होतं, पण तशी न गेल्याने सदरचा निवडणुकीचा कामकाज निवडणूक लावण्यासाठी विलंब झाला आणि हे यांनी बेकायदेशीर कामकाज चालवलेले असल्या कारणाने मुरबाड तालुक्याचे आदरणीय आमदार कथोरे साहेब यांनी हा विषय शासन दरबारी मांडला आणि शासनाकडून आपल्या मुरबाड तालुक्यातील शेत काही शेतकऱ्यांची निवड करून एक यादी शासनाकडे सादर केली आणि शासनाने सदर संचालक मंडळाची कायद्याच्या निकषाप्रमाणे ठाणा डिस्ट्रिक्ट अधिकारी तसेच पुणा पणन महामंडळ मुरबाड तालुका सहाय्यक निबंधक अधिकारी या सर्कलच्या मार्फत कायद्याच्या निकषा नियमानुसार सर्व तपासणी करून संचालक मंडळाची निवड योग्य आहे अशी शासन दरबाराकडून सूचित करून श्री गेल्या दहा सात दोन हजार पंचवीस रोजी आमच्या संचालक मंडळाची तिथे स्थापना होऊन निवड करण्यात आली. मी आपणा सर्वांच्या वतीने आदरणीय कथोरे साहेबांना धन्यवाद देतो आणि मुरबाड तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो आणि सूचित.